हा व्हिडिओ भानोबा देवाची यात्रा कशी साजरी केली जाते हे आजच्या तरुण पिढीला समजण्यासाठीच बनवला गेलेला आहे. आमच्या गावच्या देवाची प्रचिती तुम्हा सर्वांना कळावी हाही यामागचा दृष्टिकोन आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा आमचा हेतू नाही आहे. या व्हिडिओतून आमचा अंधश्रद्धा पसरवण्याचा देखीलही हेतू नाही आहे. आपली संस्कृती, आपले उत्सव जगाला कळावेत हा शुद्ध हेतू आमच्या मनामध्ये हा व्हिडिओ बनवताना आहे. आपण हे समजून घ्याल ही अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात जत्रा उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केल्या जातात. या जत्रा महोत्सवांना आध्यात्मिक व सामाजिक महत्त्व असतेच, परंतु या जत्रा महोत्सवातून समाजातील बऱ्याचशा लोकांना एकत्रित आणण्याचा हेतू यामध्ये असतो. प्रत्येक गावच्या यात्रेचे काहीतरी एक वेगळे वैशिष्ट्य नक्कीच असते. हा वेगळेपणा प्रथा परंपरांमध्ये आणि उत्सव साजरा करण्याच्या पद्धतींमधून दिसून येत असतो. काही ठिकाणच्या या प्रथाच त्या गावचे महत्त्वाचे आकर्षण असतात. तर आज जी यात्रा मी तुम्हाला दाखवणार आहे तर ती यात्रा आहे भानोबा देवाची. तर भानोबा देवाचे गाव कोणते, ह्या गावी देव का राहत नाही, आज मी खूप माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. खरं तर भानोबा देवाचे खरे गाव खेड तालुक्यातील कोयाळी हे गाव आहे. देव वर्षभर तिथेच वास्तव्यासाठी असतो आणि आमच्या गावी म्हणजे कुसेगाव हे छोटेसे गाव पुणे जिल्ह्यात दौंड तालुका असलेल्या छोट्याशा गावात म्हणजेच कुसेगावामध्ये देव पंधरा दिवसांसाठी सुट्टीला म्हणून येत असतो, दरवर्षी येत असतो. तर हे कुसेगाव भानोबा देवाचे मामाचे गाव आहे. तर हा समुदाय पाहू शकताय. तर ज्यावेळी देव कोयाळी गावातून कुसेगावला येण्यासाठी जेव्हा रवाना होतो त्याच्या दोन दिवस अगोदर तिथलीही यात्रा याच पद्धतीने होत असते. त्यानंतर आमचे गावकरी इच्छुक मंडळी देवाला आणण्यासाठी ढोल घेऊन कोयाळीला रवाना होत असतात व देवाचा पूर्ण प्रवास हा पाठीवरच असतो. भानोबा देवाला आणण्याची जी जुन्या काळापासून जी प्रथा चालू आहे बघा, अशी पाठीवर करंडी बांधून जी आणण्याची प्रथा आहे ना, ती आज पण चालूच आहे आणि ती कायमस्वरूपी राहणार. देवाला कुठल्याही प्रकारची पालखी, मेणा, रथ आणण्यासाठी कधी गेला नाही, कारण ही देवाचीच इच्छा असते. देवाला या प्रकारे येणं पसंत आहे. तर ज्यावेळी देव आमच्या गावी येतो ना, शिव ओलांडून ज्यावेळेस गावात प्रवेश करतो त्यावेळी प्रत्येक ठिकाणी पाट ठेवतात, पाट ठेवले जातात, पाट सजवले जातात. त्या पाटावरती देवाचे पाय धुण्यात येत असतात. छोट्या मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत, महिला असो, पुरुष असो, वृद्ध व्यक्ती असो, सर्वजण या या दिवशी देव येण्याच्या दिवशी एकत्रित जमत असतात. हा दिवस जणू काही आमच्यासाठी एक सणच असतो. देव ज्या दिवशी गावात येतो त्या दिवसापासून पुढील चौदा ते पंधरा दिवस हे गाव आनंदाने भरून जाते. खूप मोठ्या संख्येने लोक देवाची यात्रा पाहण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर ज्या दिवसापासून देव गावात येतो त्या दिवसापासून देव जास्तोपर्यंत खूप मोठ्या संख्येने लोक आरतीला हजर राहत असतात. आजूबाजूचे गाव, गाडे, वस्त्या जे काही नजदीक आहे तेथील बरेचसे व्यक्ती दोन्हीही टाईम आरतीला हजर राहत असतात.
पण आमच्या देवाची एक खासियत आहे. आमच्या देवाची आरती कोणीही लिहूनही घेऊ शकत नाही आणि ती आरती आपण आपल्या देवघरात केव्हाही म्हणू शकत नाही. जी काही आरती होणार ना ती मंदिरातच. आमच्या गावची यात्रा ही प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात येत असते. लाखो भाविक या यात्रेला जमत असतात. तर हा समुदाय पाहू शकताय तुम्ही. तर हे भाविक आहेत ना अन्नदानासाठी जमलेले आहेत. आरती झाल्याच्या नंतर ना रोज संध्याकाळी अन्नदानाचा कार्यक्रम असतो. तर दोन तीन पंक्ती अशा उठत असतात. या साईडला जेंट्स लोक बसलेले आहेत, पलीकडच्या साईडला महिला वर्ग आहे. सकाळ संध्याकाळ आमच्या गावात आहे ना पंधरा दिवस अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो. सकाळी कोणी नाश्त्याला कोणी काहीही बनवून आणत असतं तर त्याचा नाश्ता होत असतो. कोणी दूध देतं, कोणी मिसळपाव बनवत असते, कोणी पावभाजी बनवत असतात. तुमचा कुठल्याही प्रकारचा नवस असू द्या, या देवाच्या चरणी आल्यावर नक्कीच तो पूर्ण होत असतो. तुम्हाला मुलबाळ होत नसेल, वर्षाच्या आत तुमच्या घरात मुलबाळ खेळणार ही या देवाची गॅरंटी आहे. जिथे डॉक्टरी हात टेकवतात तिथे हा देव उभा राहतो. फक्त यात्रेच्या दिवशी देव जेव्हा खेळून मंदिरामध्ये येत असतो, देव जेव्हा शांत होत असतो तेव्हा काही ठराविक मानाच्या व्यक्ती म्हणजे कोळेकर लोकांना त्याचा मान आहे द तर ते आहेत ना देवाच्या नावाने सेवा देण्यासाठी मंदिरातच्या गाभाऱ्यात आहे ना बसलेले असतात. ज्याची इच्छा असेल अशा ताई दादांनी नक्की याचा अनुभव घ्या. आणि ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलाय त्यांना वाटले ताई आमची खूप इच्छा आहे, ताई आम्हाला माहीत असतं तर आम्ही आलो असतो, अशांनी कमेंट करा. मी नक्की यावर तुमच्याबरोबर बोलेल. यात्रा दोन दिवस असते. प्रत्येक वर्षी दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा येत असते, पण क्वचितच ती दत्तजयंती झाल्यावर एक दिवस गॅप घेऊन दुसऱ्या दिवशी होते. ही यात्रा खूप प्रसिद्ध आहे. आमच्या गावात तरी आमचे गावातील सदस्य देवाचा फोटो काढण्यास परमिशन देत नाहीत, तरीही काही लोक चोरून फोटो काढतात. कोयाळी गावातील गावकऱ्यांनी देवाला कौल लावून देवाकडून फोटो काढण्याची परमिशन घेतलेली आहे. तिथे फोटो काढून देतात, पण आमच्या गावी फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. या यात्रेमध्ये आहे ना देव आणि दानव नावाचं युद्ध होत असतं. हा खेळ पाहण्यासाठी लांबून लांबून भाविक येत असतात. तुम्ही हा समुदाय पाहू शकताय, कॅमेऱ्यात सुद्धा मावणार नाहीत एवढा समुदाय जमा झालेला आहे. लाखो पटीने लोक येत असतात. ह्या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे तुम्ही पाहताय हे देवदानव युद्ध आहे. याच्यात मातंग समाजाच्या व्यक्तींमध्ये दानवांचा संचार होत असतो. मातंग आणि रामोशी या दोन समाजांमध्ये आहे ना, या लोकांमध्ये आहे ना दानवाचा संचार होत असतो. आणि ते त्यांच्या हातात असलेली काठी म्हणजेच त्यांचे शस्त्र हातात घेऊन रागाने देवाच्या अंगावर धावून जात असतात. आणि जेव्हा भानोबा देवाची आणि त्या लोकांची जेव्हा नजरानजर होते ना तेव्हा या मातंग समाजातील व्यक्तींच्या अंगात आलेल्या दानव हा अचानक मूर्छित होऊन धरणीवरती पडत असतो. थोडक्यात हे लोक काही वेळासाठी मृत्युमुखी पडतात, म्हणजेच थोडक्यात सांगण्यात येईल की ते बेशुद्ध अवस्थेत असतात. गावातील मित्रमंडळी, आलेले पाहुणे या लोकांना लाईनशीर पालथे झोपवतात. तुम्ही ही लाईन पाहताय तर ती भानोबा देवाच्या मंदिरापासून ते वर डोंगरापर्यंत येत असते. अत्यंत श्रद्धाळू असलेले हे लोक अत्यंत श्रद्धेने या देव दानव युद्धामध्ये सहभागी होत असतात. तर आमच्या देवाचा आहे ना मुखवटा आहे, भानोबा देवाचा मुखवटा आहे. मी डायरेक्टली तुम्हाला देवाचं दर्शन नाही घडवू शकत, तुम्ही यूट्यूबला सर्च करून नक्की देवाचं दर्शन घ्या. तर कोळेकर लोकांना याचा मान असतो की कोळेकराचा एक व्यक्ती तो मुखवटा स्वतःच्या डोक्यावरती बांधत असतो. तुम्हाला वाटेल की ताई व्हिडिओ तर बनवलाय तुम्ही, पण तुम्ही देवच दाखवत नाहीये, तर देवाची आम्हाला अशी परमिशन नाहीये, त्यामुळे आम्ही ही चूक करू शकत नाहीये. तर चला पुढे मग अजून आपण माहिती जाणून घेऊयात. ज्यावेळेस हे लोक मृत्युमुखी पडतात तेव्हा भानोबा देव आहे ना या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या पाठीवरून देव खालच्या मंदिरापासून आहे ना जिथपर्यंत हे लोक गजे पडलेले असतात तिथपर्यंत त्यांच्या साईडने जात असतो. आणि ज्यानंतर ही लाईन संपते, जिथे हे गजे पडायचे थांबतात, तिथून जो लास्टचा गजा आहे ना त्याच्या पाठीवरून एकदम फर्स्ट म्हणजे एक नंबरला जो गजे पडलाय त्याच्या पाठीवरती सर्वांच्या पाठीवरती पाय देत देत देव मंदिरामध्ये जात असतो. तर देव खाली जाताना आहे ना देवाला घाम फुटतो. तर हा घाम एक व्यक्ती एका भांड्यात पकडून तो पूर्ण व्यक्तींच्या म्हणजे जे गजे पडलेले आहेत त्या गजांच्या अंगावरती शिंपडत शिंपडत शेवटच्या गजापर्यंत तो व्यक्ती जातो. आणि घाम शिंपडल्याच्या नंतर न प्रत्येक व्यक्तीला पाच ते सहा लोक असतात उठवण्यासाठी. भानोबाचं चांगभले, भानोबाचं काय गजर असेल, नावाचा गजर असेल तो घेतात, मोठ्याने कानात ओरडून ते गजे सावध करण्याचा प्रयत्न गावकरी बंधू.
याचं नाही काय, फक्त देवाचा फोटो नाही काढायचा.
इकडून देव आला,
देव नाही आला अजून, लय लांब आहे.
तिकडून देव येणार.
भानोबा देव हा कोयाळीला राहायचा आणि कोयाळीला दुष्काळ पडल्या कारणाने मंगळवेढ्याला गेला. तिथे गुरं चारायला गेले असताना तिथे रामोशी आणि मातंग समाजात घनघोर युद्ध पेटले व त्या युद्धात भानोबा देवाला फसून भानोबा देवाचा वध करण्यात आला होता. तसे काही जुनी जाणकार मंडळी सांगतात. त्याच्याच बदला म्हणून या यात्रेत रामोशी आणि मातंग समाजातील लोकांमध्ये प्रतिकात्मक युद्ध होत असते आणि या यात्रेत खरोखरच मुडदे पडतात. भानोबा देव हे ज्यावेळी मानव रूपात होते त्यावेळी ते महादेवांची खूप सेवा करायचे, त्यामुळे शंकर त्यांना प्रसन्न झाले. बाकीच्या लोकांना हे पटले नाही, त्यांची खूप घालमेल झाली. या कारणाने युद्ध पेटले. त्यात देवाचा त्यांनी आहे ना फसवून वध केला. भानोबा देवाचे शिर छाटण्यात आले. भानोबा देव धरणीशी पडले. नंतर त्यांच्या आईच्या स्वप्नात भानोबा देव जाऊन त्यांनी सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर ते जिथे मृत्यू पावले होते तिथे त्यांच्या ज्या गायी होत्या त्यातील एक गाईला पाजर फुटला, गाईला वाचा फुटली. गाईने भानोबा देवाच्या आईला येऊन ही झालेली सर्व हकीकत सांगितली. देवाची आई मंगळवेढ्याला गेली. आता एवढ्या मोठ्या ठिकाणी देवा, आता मी तुम्हाला कोठे शोधू? तू खरा असशील देवभक्त तर तू मला चाणाक्ष दाखव. त्यावेळी देवाने हात वर केला व मी इथे आहे म्हणून त्यावेळी त्या आईने पळत जाऊन देवाला मांडीवर घेतले. त्या माऊलीला त्या क्षणी पाना फुटला. देवाने तो पाना, आईचा पाना पिऊन घेतला. कालांतराने तिथे ते पांगाऱ्याचं झाड उगवलं आणि आईला स्वप्नात जाऊन सांगितलं, ते पांगाऱ्याचं झाड मोठं झाल्यानंतर त्याचे तीन मुखवटे करायचे. एक मुखवटा मंगळवेढा तालुक्यात हुजयंती जवळ भीमा नदी आहे तिथे सोडायचा, एक कोहळीला आणायचा आणि तिसरा मुखवटा इथल्या नदीत सोडायचा. तर अशी आहे ना भानोबा देवाची कथा आहे. तर यात्रेनिमित्त तर या यात्रेनिमित्त आहे ना देव या लोकांचा सूड घेतात, पण ते लोक खूप नशीबवान आहेत, त्यांना आजही साक्षात देवांची नजरानजर होत असते. अख्ख्या दौंड तालुक्यात एवढं दिव्य भव्य मंदिर नसेल तेवढं दिव्य भव्य मंदिर आमच्या गावात याचे काम चालू आहे. तब्बल दोन वर्ष झाले कंटिन्यू काम चालू आहे मंदिराचे. मी देवाला प्रार्थना करते की लवकरात लवकर आपल्या मंदिराचं काम करून घ्यावं, कारण हे देवच सर्व करून घेत असतो. तुम्ही आरतीला या, तुम्ही लाखोची वर्गणी द्या, पण आरती करण्याचा मान हा कोळेकरांनाच आहे. आणि यात आहे ना पूर्ण गाव सहमत असतं, यावर कोणीही कधीही आक्षेप घेऊ शकत नाही, कारण त्यांचा तो मान आहे. देवाचे ते मामा आहेत. धनगर समाजातील लोक हे देवाचे मामा आहेत आणि आमचे कुसेगाव हे देवाचे मामाचे गाव आहे. देव प्रत्येक वर्षी सुट्टीला येत असतो. जर कोणी पुढील वर्षी यात्रेला येऊ इच्छित असाल तर प्रत्येक वर्षी ज्या दिवशी ही यात्रा असते त्या पहिल्या दिवशी देव दुपारी दोन वाजता मंदिरातून बाहेर पडतो खेळण्यासाठी. जर तुम्हाला आहे ना ही यात्रा पाहायची आहे, देवाची प्रचिती प्रचिती तुम्हाला डोळ्यांनी पाहायची असेल तर तुम्ही ज्या दिवशी पहिला दिवस असतो यात्रेचा त्या दिवशी सकाळी आमच्या गावामध्ये कमीत कमी बारा वाजेपर्यंत तरी हजर राहावा, कारण तुम्ही जर प्रथमच यात्रेला येणार असाल तर अफाट गर्दी असते, तुफान गर्दी असते. कारण तुम्ही प्रथमच आलेला असाल, तुम्हाला रस्ते माहीत नसणार आहे, पार्किंगची सोय माहीत नसणार आहे, गाड्या जर तुम्ही आमच्या नजदीकच्या गावामध्ये जर एस टीने आला तर तिथून येण्यासाठी गाड्या कुठे लागतात काय हे तुम्हाला माहिती नसणार आहे. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. तर नजदीकची जी गावे आहेत पाटस, पडवी, सुपा या गावांपासून आहे ना कंटिन्यू गाड्या चालू असतात. सिक्स सीटर असू द्या, छोटे छोटे गाड्या, मोठे मोठे गाड्या कंटिन्यू चालू असतात. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की पुढच्या वर्षी येऊन दर्शनाचा लाभ घेऊ शकताय तुम्ही, पण गर्दीच्या कारणाने लवकर येण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. तर दुसऱ्या दिवशी आहे ना देव साडेदहाला ते अकराला खेळायला निघत असतो. तर आता काही व्यक्ती असे पण व्हिडिओवरती असतील, ताई तुमचा देव आहे तुम्ही म्हणताय, तर देव मृत्युमुखी कसा पडला? तर हे युद्ध आहे ना ज्यावेळी मंगळवेढ्यात चालू होते त्या टायमिंगला तीनशे साठ जे लोक युद्ध करत होते, म्हणजे ज्या रामोशी आणि मातंग समाजातील जे तीनशे साठ लोक होते ना ते देवाबरोबर युद्ध करत होते. तर त्यातील आहे ना देवाने तीनशे एकोणसाठ लोकांना मृत्युमुखी पाडले आणि त्यातील जो एक राहिला होता ना त्याने देवाबरोबर दगाबाजी केली. त्याने देवाला विचारले, तुमचे मरण कशामध्ये आहे? देवाने खरे सांगितले की माझे मरण माझ्या शिरामध्ये आहे, म्हणजे डोक्यामध्ये आहे. देवाने सांगायच्या अगोदरच मातंग समाजातील व्यक्ती बोलला, माझे मरण डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये आहे. दोघांनी एकमेकाला त्यांचे मरण कशात आहे ते सांगितले. पण जेव्हा देवाने वार केला तर तो व्यक्ती मरण पावलाच नाही. देवाच्या शिरकमळावर वार केला. त्यानंतर आमच्या भानोबा देवाचा मृत्यू झाला. काही लोकांना असे पण वाटेल आता ही यात्रा भरते, मातंग समाजातील आणि रामोशी समाजातील लोकांनी देवाचा वध केलेला आहे, तर तुमच्या गावातील लोक त्यांना इतर वेळी त्रास देतात का? तर असे काही नाही, ते सुद्धा खेळतात, ते भक्तिभावानेच खेळत असतात. त्यावेळी वध केला हे ठीक आहे, पण आता ते भक्तिभावाने खेळत असतात. तर अशा प्रकारे दोन दिवस यात्रा साजरी होत असते. देव तिसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी येतो. एखादाच क्वचित दिवस असतो की चतुर्थी देव गेल्याच्या दुसऱ्या दिवशी येत असते, पण शक्यतो करून देव आहे ना चतुर्थीच्या दिवशीच जातो. ज्या प्रकारे देव गावात येतो त्याच प्रकारे आम्ही त्यांना निरोपही देत असतो. तर तुम्ही आहे ना पाहू शकताय कशा प्रकारे त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना उठवण्यासाठी जोरजोरात भानोबा देवाच्या नावानं चांगभले म्हणून कानात ओरडावे लागते. अक्षरशः जे लोक त्या लोकांना उठवत असतात, त्या गड्यांना उठवण्यासाठी भानोबा देवाच्या नावाने गजर करत असतात त्यांच्या कानामध्ये, अक्षरशः त्यांचा आहे ना घसा बसतो. एवढ्या जोरजोरात देवाच्या नावाचा गजर करत त्या लोकांना उठवावे लागते. म्हणजे तुम्ही कंडिशन सिच्युएशन जाणून घ्या. कडानी पाच सहा लोक आहेत की ते त्या गजांच्या कानात एवढ्या जोराने ओरडत आहेत, तर काय नक्की सिच्युएशन असेल तुम्ही समजून घ्या. तर यात्रा चालू आहे, गजे पडलेले आहेत. तर जे ज्या टायमिंगला गजे पडतात, जमिनीशी पडतात ते त्यावेळेस आहे ना जे आजूबाजूनी लोक असतात यात्रा पाहण्यासाठी आलेले, तर त्यांना आहे ना चपला घालून केव्हाही आजूबाजूनी जाऊन देत नाहीत. कारण एखादी व्यक्ती आता यात्रा पाहायला एखादी व्यक्ती आलेली आहे, तिला या गोष्टी माहीत नाही, तर ती व्यक्ती जर गेली तर जो गजे तो पडलेला आहे, बेशुद्ध होऊन मूर्छित होऊन पडलेला आहे, तर तो सावध होतो आणि परत मारायला सुरुवात करत असतो. तर आमच्या देवाची प्रचिती इतकी आहे ना, तीन चार वर्ष झाले पहा, प्रत्येक वर्षी देवाच्या अंगावरती हेलिकॉप्टरने फुलं टाकत टाकण्यात येत असतात. तर यावर्षी आहे ना काय कारणास्तव टाकण्यात नसतील आले, तर दरवर्षी आहे ना हेलिकॉप्टरने देवाच्या अंगावरती फुले टाकली जातात. तर हे आहे ना एका प्रकारे भाविकांचे प्रेमच आहे. ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात ते देवाला काही ना काही जो त्यांनी नवस बोललेला आहे ते फेडण्यासाठी पुढच्या वर्षी आवर्जून येतच असतात. यातच म्हणजे करंडीतच देवांना आणले जाते आणि करंडीतच देवाला गावातून नेलेही जाते. तर देवाला नेण्यासाठी कोयाळीतील लोक येतात. देव येताना जेव्हा आमच्या पाठीवरून जात असतो त्यावेळी तो खूप हलका असतो, पण जाताना म्हणजे ज्यावेळेस कोयाळीला रवाना होत असतो त्यावेळेस देव खूप जड होऊन जातो. मामाचे गाव, मामाच्या गावातील होणारे लाड सोडून देवाला जाऊ वाटत नाही. देव जाताना खूप जड होतो. आज माझ्या लग्नाला चौदा वर्ष पूर्ण झालेली आहेत. मी एकही यात्रा चुकवलेली नाही. देव ज्यावेळी जातो त्यावेळी अंत अंतकरण आहे ना रडत असते, आतून अंतकरण आपले रडत असते, म्हणजे माझे तरी रडते. आमच्या गावातील भाविक मंडळी जरी त्यांचे अश्रू दाखवत नसतील तरी सर्वांच्याच अंतकरणात आग लागलेली असते. देव आज चतुर्थीच्या दिवशी गावातून बाहेर पडतो तेव्हापासून आहे ना देव म्हणजे जे भाविक भक्त आहेत, काही ठराविक लोक आहेत त्यांच्या घरी असतो, एखाद्या दिवशी मंदिरात असतो, जे काही त्यांचे ठिकाणं ठरलेले असतात त्या ठिकाणी देव थांबत थांबत नंतरच कोयाळीला जात असतो. तर संक्रांतीच्या दिवशी देव मंदिरामध्ये जातो. तर अशी होती ही भानोबा देवाची कहाणी, भानोबा देवाची कथा आज मी आहे ना तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आमच्या देवाची प्रचिती इतकी आहे ती आजपर्यंत बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. तरी पण जे काही माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचवावी हा माझा उद्देश होता. आणि खरंच खूप मोठी प्रचिती आहे देवाची, खूप मोठं नाव आहे आमच्या देवाचं. तुम्हाला जर वाटलं हा व्हिडिओ शेअर करा तर नक्की तुम्ही हे हा व्हिडिओ आहे ना कमीत कमी चार लोकांना तरी शेअर करा, म्हणजे आमच्या देवाची प्रचिती, आमच्या देवाचं नाव बऱ्याचशा लोकांना अजूनही माहिती होईल. भानोबा देवांना खरंच कोणाला पाहायचं असेल तर तुम्ही यूट्यूबला नक्की सर्च करा. मी व्हिडिओ फोटो देवाचा काहीही टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर देवाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्की यूट्यूबला सर्च करा. आमच्या देवाचा मुखवटा असतो आणि मनामध्ये काही इच्छा वगैरे असतील तर तुम्ही रोज सूर्यनारायणाला सूर्यनारायणाला नमस्कार करून तुमच्या मनातली इच्छा सांगा. पुढच्या वर्षीपर्यंत नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्ही पुढच्या वर्षी नक्की आवर्जून आमच्या यात्रेला येसाल. चलात मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते.